बुका आणलेत घरी मी चेकिंगसाठी मुलांची. उद्या शाळेमध्ये मला अपडेट द्यायचं आहे आणि लॅपटॉपवरती पण ते काम करत होते.
अगं पिंकी, तुला एक काम दिलं होतं, ते पण तू व्यवस्थित केलं नाही, कसं होणार?
हा. हा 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 तुम्ही मला शिकवणार आता मी काय करायचं ते? तुम्हाला पहिले किती येतं ना ते तुमचं तुम्ही बघा. जा आणि किचन मध्ये काम करा, मला सांगू नका तुम्ही.
अगं ए निर्वी, किती मोबाईल बघतेस, डोळे राहतील का?
हा हा, मला नको सांगू, जा आणि किचन मध्ये काम कर.
अगं ए आराध्या, किती टीव्ही बघतेस?
हा हा, माहिती आहे तुला, जा काम कर.
ए,
हे आराध्या आणि निर्वी, इकडे या जरा. कुठल्या स्थितीमध्ये बोलत होता तुम्ही मोठ्या मम्मीशी? ही काय बोलण्याचा वेव आहे का तुमचा? असं बोललं जातं का मोठ्यांशी? पुन्हा जर बोललात तर बघा.
अगं तू त्यांना का बोलते? तू सुरुवात तर तुझ्यापासून झाली ना. तू जर मोठ्यांचं जर रिस्पेक्ट ठेवला नाहीस तर मग ते काय ठेवणार?
हो ताई, खरंच आहे. ऍक्च्युली माझी चुकी झाली, मला खरंच माफ करा.
सॉरी मोठी मम्मी, सॉरी मम्मी.